हाय मित्रांनो, मी एम. जे. वाघाळे पिंपळगावचा आहे. पिंपळगाव हे कुंडलवाडीच्या उत्तरेस 3 किलोमीटर अंतरावरती आहे. त्याचा अवतार असणारे संत बाळूमामा यांच्या मेंढ्या काही दिवसापूर्वी आमच्या गावामध्ये आल्या होत्या. तेव्हापासून आमच्या गावामध्ये भंडारा होत असतो. आमच्या गावामध्ये संत बाळूमामा यांच्या मंदिरांचं भव्य दिव्य असं बांधकाम चालू आहे. हे मंदिर गावाच्या बाहेर कुंडलवाडीला जाणाऱ्या वाटेच्या बाजूला आहे. मंदिराचं जवळजवळ काम झालं, थोडंसं काम शिल्लक आहे. जेव्हा मामाचं मंदिराचं काम पूर्ण होईल तेव्हापासून भंडारा इथेच होणार आहे. आज अमावस्यानिमित्त भंडारा आहे. अमावस्येच्या दिवशी 1 तास भजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला असतो. पिंपळगावची भजनी मंडळी 1 तास भजनामध्ये तल्लीन होऊन भजन म्हणत असतात. जेव्हा भजन चांगला रंगतो तेव्हा पांडुरंग सुद्धा कमरेवरती हात ठेवून डोलतो. इकडे मामाचे सेवेकरी एका सकाळ्या पहाटेपासून भोजनाची तयारी करीत असतात.
प्रत्येक सेवेकरी मामांचं नाव घेत.
महाप्रसाद बनवत आहेत. प्रसादामध्ये भात असते, वरण असते आणि आंबील असतो. आपण घरी कितीही पंचपक्वान्न बनवलो तरी मामाच्या भंडाऱ्यासारखं जेवण कुठेच होत नाही. मामांचा भंडारा म्हणजे आहा, एकच नंबर स्वादिष्ट महाप्रसाद असतो. हे मामांचं आंबील आहे. मामांच्या भंडाऱ्यात आंबील हे असतेच असते. मामांच्या तळावर जेव्हा भक्त लोक त्यांना भेटायला यायचे तेव्हा आंबिलाने कन्या खायला द्यायचे. बाळू मामाच्या भंडाऱ्या दिवशी निसर्गरम्य वातावरण मनाला गदगद करीत असतं. भजन संपल्यानंतर ठीक 9 वाजता श्री संत बाळू मामांची महाआरती असते. सध्या मामांची मूर्ती श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात आहे. मामांच्या आरतीच्या वेळेस राळ जाळून धूप बनवलं जातं, तेव्हा वातावरण खूपच प्रसन्न होत असते. जेव्हा मामाचं मंदिर पूर्ण होतं तेव्हा मामांची महाआरती नवीन मंदिराकडेच होणार आहे. महाआरती झाल्यावर लगेचच साखर, शेंगदाणे, लाया यांचा प्रसाद वाटप केला जातो. सर्व महिला मंडळी आता महाप्रसादाची वाट बघत आहेत. मामांच्या आरतीसाठी लहान मोठे, मुलं मुली, महिला पुरुष, वृद्ध तरुण, गावातील आणि बाहेर गावून आलेले संपूर्ण भाविक भक्त उपस्थित राहतात. प्रत्येक वेळेस महिलांची पंगत असते, परंतु ह्या वेळेस पुरुषांची पंगत बसविण्यात आली आहे. मामांच्या भंडाऱ्यात स्त्री पुरुष, लहान वृद्ध स्वतःहून सेवा करीत असतात. माझे बाळू मामा जगाचे मालक आहे. देशाचे पंतप्रधान सुद्धा बोलतात.
बालू मामाच्या नावाने
बाळू मामाचा भंडारा जो कपाळावर लावतात त्याचा संसार मामा सोन्याहून पिवळं करतात. बाळू मामाची जो चाकरी करतो, बाळू मामांच्या जो मेंढ्या राखतो, बाळू मामा सदैव त्यांच्या पाठीशी असतात, त्यांना काहीच कमी पडून देत नाहीत. पुरुष मंडळींना जिथे कुठे जागा मिळेल तिथे बसून महाप्रसाद ग्रहण करीत असतात. बाळू मामांच्या मेंढ्या जो आपल्या रानात बसवतो त्यांच्या रानात पीक भरभरून पिकत असते बघा. जो बाळू मामांच्या मेंढ्याला हाकलून देतो, आपल्या रानात बसून देत नाही, इंगळ होऊन त्याच्या पाठीमागे लागतात मामा. बाळू मामा म्हणतात,
तुमची पुण्याई आहे म्हणून तुम्हाला माझा ह्यो भंडारा मिळाला. माझा ह्यो भंडारा म्हणजे संजीवनी आहे. काहीतरी कुठलं तरी संचित असल म्हणून तुमच्या हातात तो भंडारा आला असता.
बाळूमामाचा भंडारा त्यांना भेटतो ज्यांचं नशीब खूप मोठं आहे. आता पुरुषानंतर महिलांची पंगत बसणार आहे. महिला वर्ग आता प्रसाद घेण्यासाठी जात आहेत. लक्षात ठेवा गड्यानो, बाळू मामा म्हणतात दुसऱ्याचं धन, दुसऱ्याची बायको आणि दारू सापापेक्षाही विषारी असते बघा. भाविकांना त्रास होऊ नये म्हणून शुद्ध पाण्याची सोय केली आहे. आता महिला मंडळी आणि पुरुष मंडळी सर्वजण आनंदाने प्रसाद घेत आहे. ज्यांच्या संसारात सुख समाधान नाही त्यांनी मामांच्या वाऱ्या करा, मामांच्या दर्शनासाठी जा, मामावरती विश्वास ठेवा, तुमच्या आयुष्यातील सगळे संकट नाहीसे होते. जे मामांच्या दर्शनासाठी जाऊ शकत नाहीत त्यांच्यासाठी मामा काय बोलतात ते नीट ऐका.
ज्याची माझ्यावर खरी भक्ती आणि ज्याला माझ्याकडे यायची इच्छा, संकट आडवी येत्यात म्हणून त्याला येता येत नाही. त्यासनी मला एकच सांगायचं आहे, तुम्ही माझ्याकडे येऊ नका, म्या तुमच्याकडे येतो. म्या कंच्या रूपाने येईल ते सांगता येत नाही.
ज्यांचं बाळूमामावरती श्रद्धा आहे त्यांनी असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपण संपूर्ण व्हिडिओ बघितला आहे त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. आपण कुठून व्हिडिओ पाहता कमेंटमध्ये कळवा. बाळूमामाच्या नावाने चांग भलं.